वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. आज आपण बघूया श्रीमद्भगवद्गीता या ग्रंथामधील पहिला अध्याय. पहिल्या अध्यायाचं नाव हे काय आहे? अर्जुन विषाद योग. पहिला अध्याय आहे अर्जुन विषाद योग. तर अर्जुन विषाद योग म्हणजे काय हे आज आपण समजून घेऊया. विषाद म्हणजे काय? विषादामध्ये काय काय येतं? अर्जुनाला विषाद झाला होता म्हणजे नेमकं काय झालं होतं? तसं आपल्याला होतं आहे का? तर तसं होत असेल तर अर्जुनाला जे औषध दिलेलं आहे ते औषध आपल्याला पण चालेल. म्हणून आपण अर्जुन विषाद योग, विषाद म्हणजे काय हे आज समजून घेऊया. विषादामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी येतात हे बघूया. विषादामध्ये पहिली गोष्ट येते खिन्नता, दुसरी गोष्ट येते उत्साहाचा अभाव, तिसरी गोष्ट येते कर्ममंदता, चौथी गोष्ट येते कर्मविपरीतता, पाचवी गोष्ट आहे हीन पुरुषत्व, सहावी गोष्ट आहे आळस, सातवी गोष्ट आहे अज्ञान बलवत्तर, आठवी गोष्ट आहे अहंकार वृद्धिंगत, अहंकार वाढतो, नववी गोष्ट आहे चांचल्य, दहावी गोष्ट आहे अविद्या, 11वी गोष्ट आहे दारिद्र्य म्हणजे अभूती, 12वी गोष्ट आहे कुविद्या आणि 13वी गोष्ट आहे बंध. अशा प्रकारे विषाद योगामध्ये 13 गोष्टी येतात आणि 13 गोष्टीमधून विषाद बनतो.